पुणे या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर चाहता वर्ग एवढा आहे की ज्या ज्या भागात मी जातोय तिथं प्रत्येकजण सांगतो की मी दररोज व्हिडिओ व्हिडिओ पाहतोय आणि त्याच्यात एक शेतकऱ्यांची जनजागृती त्या माध्यमातून होते. मी आज सहज आज एका खाजगी कामासाठी मी पाथर्डी पाथर्डी तालुक्यात येत असताना काही मधी गावं लागली, त्याच्यामध्ये मला धामणगाव लागलं, करंजी लागली आणि त्या धामणगावमध्ये सुद्धा मी एक जणाला सांगितलं फक्त एवढं एवढं मी आलेलो या रस्त्यात, आपण एकत्र भेटूया. तर जवळजवळ दहावीस शेतकरी एकत्र आले. त्यांनी सांगितलं जर तुम्ही अगोदर सांगितलं तर शंभर एक शेतकरी एकत्र आले असते, परंतु आज माझा पूर्वनियोजित कुठलाही दौरा नव्हता. परंतु आज अशोकराव पाटोळे हे माझे जुने शेतकरी खऱ्या अर्थानं त्या माध्यमातून भेटतात म्हणून आपण फोन केला तर इथं कानिफनाथ शिंदे मेजर हे भेटले आणि आपलं नाव अमर शिंदे भेटले.
अमर शिंदे.
परंतु इथं आल्यानंतर दुकानात तीच चर्चा होती की शेठ तुमचं आम्ही युट्यूब चॅनल पाहतो किंवा दररोजच्या घडामोडी पाहतो, तर आता तुम्ही आमच्याकडे येऊन गेलेला आहात, दोघंही आलेले आहेत, मेजर आलेले नाही. तर तुमच्या माध्यमातून अनेक मार्केट तुम्ही पाहिले असतील आणि हे मार्केट पाहिलं असेल तर काय फरक वाटला तुम्हाला?
नाही नाही, नाद नाही करायचं मार्केटचा, एकदम स्वच्छ कारभार. स्वच्छ म्हणजे त्या का म्हणजे
अतिशय स्वच्छ कारभार आहे. तुम्ही जे पहिलं हाताखालून जे व्यवहार व्हायचे ते पूर्ण बंद केले, टॉवेल खाली म्हणा, जे छुपे व्यवहार होते जे असे ते पूर्ण बंद केले आणि पारदर्शकता आणि व्यवहारात काय निलाव जे झाले ते एकदम म्हणजे पारदर्शक पद्धतीने आणि समोरासमोर केले.
शेतकऱ्याला जेवढा जास्तीत जास्त फायदा त्याच्यावर.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांना जागृत करायचं काम केलं मी वीस वर्ष डाळिंब क्षेत्रात करतोय, वीस वर्ष. त्यामुळं पुण्यासारखी जागा जास्ती असून सुद्धा आपल्याला तिथं कमी पडली आणि म्हणून आपल्याला इंदापूरला जावं लागलं. त्यानंतर आता उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपण Nashik ला मार्केट चालू केलं, जवळजवळ सुसज्ज असं मार्केट की जेणेकरून ते मार्केट देशातलं एक नंबर खाजगी मार्केट आपण डिजिटलद्वारे ते जोडलं गेलं. शेतकऱ्यांनी फोनच करायचा नाही, शेतकऱ्यांनी हातातच बघायचा माल पोचलाय का मेसेज, कॅरेट किती भरली मेसेज, निवड किती झाला मेसेज, त्याबरोबर वजन झाल्यावर मेसेज आणि पट्टी झाल्याबरोबर मेसेज, फोन करायचा नाही आणि खात्यामध्ये पैसे सुद्धा ऑटोमॅटिक. हे डिजिटल मार्केट आपण स्वप्न होतं ते पूर्ण केलं. देशातलं पहिलं एक नंबरचं मार्केट
मी स्वतः गाड्या सोडून आलोय ना, मला माझा अचानक आजारी असल्यामुळे मी गाडी सोडून आलो त्या काळात, तरी मला काही भीती भीती वाटली नाही. इतकं स्वच्छ कारभार. पंचवीस लाख रुपये मला एका याच्यात पेमेंट दिलं म्हणजे काय खेळ आहे का? नंबर आलता आपल्या मार्केटमध्ये.
आला होता.
मला म्हणले हेलिकॉप्टरमध्ये फिरवतो, म्हणलं नको मला.
तर खऱ्या अर्थानं आज मेजर दुकान सोडून कुठं जात नाही, यांचं हार्डवेअरचं दुकान आहे आणि माल पिकवतात, परंतु मार्केटिंग मध्ये थोडंसं आपण पोहोचत नाही. पण आता तुम्ही युट्यूब चॅनल जर नसेल पाहिलं तर नक्कीच पहा.
हो.
पण आपण जे पिकवतोय ते खऱ्या अर्थानं काय रेट विकतोय हे पाहणं गरजेचं आहे. मार्केटिंग बद्दलची तुमची मनामध्ये काय भावना होती आणि आता हे आज जे हे सांगतात त्यात तुम्हाला काय तफावत वाटते?
हे पहिले असं वाटायचं की आपण जेव्हा डाळिंब वगैरे या कोणतं बी पीक घेऊन जातो तर ते एक म्हणजे राम भरोसे तिकडं माल जातोय आणि त्याची पट्टी किती होते, त्याचा रेट किती भेटतोय हे सर्वसाधारण शेतकऱ्याला कळत नाही.
त्याचे पैसे त्याचे पैसे येते का नाही भाऊ?
पण आम्ही जसे तुमचे यूट्यूब चॅनल वगैरे बघतो त्यामध्ये एकदम स्वच्छ कारभार आणि शेतकऱ्यांनी जेवढी मेहनत केली त्यामधून जेवढा शेतकऱ्याला जास्तीत जास्त फायदा देता येईल तेवढा तुम्ही प्रयत्न करतात. हे आम्ही यूट्यूब चॅनलला पाहिलं आहे आणि ह्या वर्षी आमचा सर्व डाळिंब आम्ही तुमच्याकडे देण्याचा प्रयत्न करू.
मी तर म्हणतोय की माझ्याकडे माल पाठवण्यापूर्वी जागेवर जे गिऱ्हाईक येते त्याला तपासा. मी असं म्हणत नाही की मी माझा माझ्याकडे माल टाका म्हणून मी फिरतोय, मी जनजागृती करतोय की आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये वनवा पेटला आज तीनशे रुपये किलोचा रेट गेलेला आहे.
रेट गेला.
त्या बागेतला सुद्धा मी ऑडिओ प्रसारित केला आणि आता तीनशेच्या पुढचा एक व्हिडिओ तुम्हाला चार दोन दिवसात पाहायला भेटेल की जेणेकरून वनवा किती पेटला आणि आपण कुठं आहोत.
हो
एक पंधरा वीस पंचवीस दिवसाच्या आतमध्ये ऐंशी रुपयाच्या आसपासचा रेट पार दीडशे दोनशे तीनशे पर्यंत खेचायचं काम आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलं. म्हणून मार्केटिंगमध्ये आपण फसलो नाही पाहिजे.
हो बरोबर.
शेवट आज चार दुकानात शेतकरी पाहतो तुमच्याकडे पाईप काय, म्हणजे त्याचा रेट काय आहे, नटबोल्ट काय रेट आहे.
रेट काय?
आज हे तुम्ही जे जे काही शेती उपयोगी वस्तू आहे ही प्रत्येक ठिकाणी चार ठिकाणी चौकशी करून आपल्याकडे करा का डायरेक्ट तुम्ही सांगताल त्या रेटमध्ये घेतायत का?
चौकशी करूनच घेतो. बरोबर. नाही नाही, चौकशी करूनच घेतो आपण.
त्या चौकशी करून घेतायत. त्यामुळे आपण थोडंसं मार्केटिंगमध्ये
चौकशी केली पाहिजे.
चौकशी केली.
चौकशी केली पाहिजे. आणि ह्या माध्यमातून आज मी पाथर्डी तालुक्यात येत असताना चालता चालता थांबल्याच्या नंतर चार शेतकरी लगेच एकत्र येतात आणि सांगतात, शेठ तुमची चर्चा सगळीकडे आहे.
हो हो सर, हो.
बरोबर आहे का?
आणि सरांच्या यूट्यूब चॅनलमुळे बाजारभाव काय चालले याची माहिती मिळते.
हा, जनजागृती आपल्या शेतकऱ्यांना.
काल काय भाव होता, परवा काय होता, त्याच्या अगोदर काय होता, डे वाईज सरांचे व्हिडिओ पडतात. त्यामुळे मार्केट काय झालंय हे याची माहिती मिळते. मार्केट चढ उतार मार्केटमधले कळतात. त्यामुळे माल कधी पाठवायचा याची अंदाज येतो शेतकऱ्यांना.
तुम्ही किती वर्षापासून जॉईन होता
मी ओपनिंगला इथं ओपनिंगला माझी गाडी मी शिरूरवरून मागं बोलवली होती Nashik साठी, तिथं एकच नंबर आलता.
Nashik साठी? हा, एकच नंबर आला होता.
म्हणजे सगळे चार पाच दिवस तिथं म्हणजे
पंचवीस लाख रुपये पेमेंट.
पंचवीस लाख पेमेंट तुम्ही न मागता तुमच्या.
न मागतं खात्यात माझे माझं रेकॉर्ड आहे. मी काही बऱ्या इथं काही म्हणजे आता जाऊ दे, ते बोलत नाही याच्या संपूर्ण पण ते ना हो
हा ते नाही ना, आपल्याला कोणाचं नाव घ्यायची नाही, पण आता स्पर्धा तयार करायची. खऱ्या अर्थानं गावागावात जिथं जाईल तिथं शेतकरी आज K D Choudhary YouTube channel तर जोडलेलाच आहे, पण तो आपल्या पीडीसी पण जोडलेला आहे आणि शेतकऱ्यात चर्चा होती आणि जनजागृती होती. तर मी नक्कीच समाधानी आहे की मी चालता चालता का ना मी पाच किलोमीटर गेलो की माझा शेतकरी, पाच किलोमीटर गाव गेलं की महाराष्ट्राचा शेतकरी.
ते तर आहे ना. हो.
असो आज तुमच्याकडे चालता चालता भेट आज येण्याचा योग आला. आणि मेजर साहेब तुम्ही सुद्धा देशाचं संरक्षण करण्यासाठी काम केलं, पण शेतकऱ्याचं संरक्षण करायचं माझ्याकडनं थोडं का ना खारीचं का वाटा हे काम व्हावं म्हणून ही जनजागृती करतोय.
जर आपण पुण्याला आला नसाल तर पुण्याला या, Nashik ला सुद्धा एकदा भेट द्या आणि मग ठरवा जागेवर द्यायचा का मार्केटला न्यायचा.
नक्की नक्की हो. मार्केटला नाही.
धन्यवाद.
धन्यवाद सर.